धनगर समाजाची एसटी प्रवर्गामध्ये अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी गेल्या आठ दिवसांपासून सकल धनगर समाजाच्या प्रतिनिधींचे टिळक स्मारक पंढरपूर येथे आमरण उपोषण सुरू आहे. डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी त्यांच्या समवेत निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे उपस्थित होते. पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सह्याद्री अतिथीगृहावर राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या समवेत सकल धनगर समाजाच्या प्रतिनिधींसोबत झालेल्या बैठकीत घेण्यात आलेले मुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरी असलेल्या निर्णयाची प्रत विभागीय उपायुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी उपोषणस्थळी सविस्तर वाचून दाखवली. सदर प्रत उपोषणकर्त्यांना देण्यात आली. समाजासाठी आपण सुदृढ आणि व्यवस्थित राहणे गरजेचे असून उपोषणकर्त्यांना उपोषण सोडण्याची विनंती त्यांनी यावेळी केली. त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनीही बैठकीत झालेल्या निर्णयाबाबतची माहिती यावेळी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी jantarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.